चला, ह्या ह्या इथं मंदिर आहे मच्छिंद्रनाथाचं. आणि तसंच आता इकून भीमशेलारला पाटील आहे, इकून ह्या रोडने यायला लागलेत गाडी घेऊन. तर ह्या रोडने गाडी घेऊन येणार आहे, इकून रोड आहे तर असाच. तर आपण मधून जातो तोवर चलत, ह्या ठिकाणाहून चलत खाली जायचं, इकून पायरी आहेत. तर त्या पॉईंटला आपण भेटणार आहे, ते तिकडून गाडी घेऊन येते, तोपर्यंत मी तिथे जातोय. आता ह्याच सीड्याने उतरायचं, डायरेक्ट खालच्या रोडला लागायचं, कारण तोपर्यंत भीम येतोय गाडी घेऊन. बाय अजून किती खाली आहे? लय खाली आहे. दमला तुला का लवकरच?
चला चालून चालून दमलो, थोडं बसलो सावलीला. आणि खाली ह्या सीड्याने आपल्याला जायचं डायरेक्ट इथं वरून रोड आलेला आहे, तिथं ह्या साईडला भीम येणार ह्या पॉईंटला गाडी घेऊन. तोपर्यंत तो यूज तर आपण खाली हळूहळू उतरणार आहे. तर म्हणलं चला मधून मी चलत येतो, तू गाडी घेऊन ये, कारण पहिला हा रोड नव्हता, आत्ता दहा बारा वर्षापूर्वी झाला, नाही तर पहिलं हे शेवटचं पॉईंट होतं मच्छिंद्रनाथाचं. आणि काही लोक मच्छिंद्रनाथाला ह्याच्यामुळेच येत नव्हते की ही इकडे यायला रोड नव्हता, लांबून यावं लागायचं. पण आता हे नवीन रोड झाला, आता सगळेजण येऊ शकतात. भीम काय अजून आला नाही. भीम जर आला असता तर गाडी घेऊन तर दिसला असता, मला इथून स्पष्ट दिसतंय. आणि इथं रेंज बी नाही, त्यांनी फोन केला तरी फोन येणार बी नाही. कारण किती लांब आहे अजून खाली?
काय नाही, थोडं आता.
थोडं आहे ना. जागे जागे सावली आहे भाऊ, विश्रांती घ्यायला बरं एवढं. ऊन असं बेकार पडले आणि उन्हाचं चालायचं म्हणलं ना असं सगळे सगळे दमत आहेत. पूर्ण चढाई असं जाग्यावर चढाई आणि खूप दम लागतोय. आणि जागे जागे असं थोडंसं झाड येतं दाट, तर त्या झाडामुळे तरी सावली लागते आणि थोडं बरं वाटतंय. चला आता हळूहळू हळूहळू किती लांब आहे काय की अजून अजून लोक माणसं येतातच रोडनी. सावली आहे झाडाची, ती एक बरं आहे. ऊन लय पडलंय पण जागे जागी झाड लय दाट येतं, त्यामुळं सावली आहे. किती बी उन्हाचं जरी आपल्याला जायची वेळ आली ना तरी काय अडचण नाही. उन्हाचा प्रवास खाली जरी यायचा असेल तरी जमतंय, समजा झाडं मोठाले येतं आणि सावली बी आहे जाग जागा आणि बसायला दाट जंगल आहे, कारण हे garbaGiri parvat आहे आणि garbaGiri पर्वतावर मच्छिंद्रनाथाची वर समाधी आहे. समाधीपासून आपण खाली येतो. खाली आता आता खाली महादेवाचं शिवलिंग आहे, तर महादेवाचं शिवलिंग आपल्याला बघायचं आहे. तिथं ती पूजा करीत होते असंही काही लोक म्हणतात. खाली पूजा केलेली आहे आणि वर समाधी घेतलेली आहे. तर चला आता काय असेल इतिहास तिथं आपल्याला एवढा माहीत नाही, पण आपण मच्छिंद्रनाथाच्या समाधीचं दर्शन घेऊन खाली चाललो की जेणेकरून ब्रह्मागी garbaGiri पर्वतमध्ये जे महादेवाची सेवा करायचं तपश्चर्या, खाली एक मंदिर आहे अमृतेश्वर, ती बघायला चाललो. आणि ती एक मी चांगले दाखवण्याचा प्रयत्न करतो तिथे गेल्यावर. आणि मी एकटाच चाललो आहे एवढ्या झाडातून. आणि खालून कोणाला यायचं असलं तर हे रोड आहे शॉर्टकटमध्ये चालत, आणि जर गाडीने यायचं असलं तर दुसरा डांबरी रोड आहे पलीकडून, मग आपण पहिल्या हेडूमध्ये पलीकडच्या साईडनी. आणि त्याच साईडनी भीमला पण लावलं की गाडी घेऊन समोर ये, मी तोवर अमृतेश्वर मंदिरापाशी येतो. मग आपण तिथं थोडंसं दर्शन घेऊ आणि पुन्हा गाडी बसून दुसरीकडे आपण कानिफनाथाला जाऊ. तर जंगल म्हणजे जंगलात हे झाडं बिडं आहेत ना, सगळी कटछटाई केली ती. पण आता आहे ना ह्या झाडात सगळे झाडं तोडले होते, तरी पण आता नवीन झाडं पुन्हा आलेत, कट केले ते, पण चांगले झाडं नवीन आलेत फ्रेश. आणि काय तिसरा श्रावण सोमवारी म्हणून तर लोक येतात, पण श्रावण श्रावण सोमवार नसला तर मग आमुशाला जास्त गर्दी असती, नाही तर मग कमी गर्दी असती. मग त्या टायमाला एक दोघांनी आलं तर बरं आहे. तेवढं झाडीतून चालायचं म्हणलं ना तर थोडी भीती बी वाटत असती, कारण एकटं म्हणल्यावर पूर्ण निम्मा डोंगर उतरायचा आहे. चला तर अमृतेश्वर मंदिरापाशी आलो होतोच थोडक्यात. ते जर तिकून भीम पण आलाय, हात वर करतोय, बरं झालं तो बी पोहोचलाय आणि मी पण त्या मंदिरामध्ये पोहोचतो, त्याला मी दाखवतो. तर काही भीम आलाय कुठं, त्याला हात वर वर करायला त्या झाडापाशी आड आलाय का का आलाय चला तिथं. अय हात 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 जोडीतोय, आता आलाय तो. चला मी पण जातो, जवळजवळ मंदिर आलंय इथं, तू आलाय का तो चलत ह्या ठिकाणी चलत आलेला तो. मी इथून जातो मंदिरापाशी, इथून रोड आहे, इथं मंदिर आहे. मग आम्ही दोघं बघू पुढे दर्शन घेऊ. चला चला चला, साईडनी या, साईडनी या का साईडनी पुढं चला चला. बरेच जण पळत आहेत, वर पण बघा ना. आलोत मंदिरापाशी.
नऊ लाख कसे आहे?
आला तुम्ही आमच्या अगोदर, आयला गाडीवर आलात भरार दिशी फास्ट. इकडे चला बघून द्या काय वॉटरफॉल आहे का, पण पाणी नाही हो आता. काय लयच खोल आहे का हो पुढं?
हा, लय बोले.
पुढं लय खोल खोल आहे. आईला काय गार वारा सुटला बुवा, एवढा घाम घाम झाला तरी. तर ह्या ठिकाणी कुठं पोरं इथं दाखा दिसना मला ते कुठं गेले. त्या इथं पोरं इथं आंघोळीसाठी गेलेत, कपडे काढतात आणि इतक्या दरीत खाली जातात, म्हणजे इतकी खोल दरी आहे, काय करत असतील काय पाहिजे, पण कपडे इतके फास्ट काढते, एन्जॉय आहे बा चांगला.
पहा.
मला पण वाटतंय जावा त्यांच्यातच, पण लय खोली आहे. जायला कोण कोण रोड आहे,
कुणाला माहित नाही कुठे गेले ते लेकरं मग.
पोर हात करतात हर हर. ऐ
हे आमच्या वाडीत दिसते लेकरं.
हात कर हात, हा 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 ओके, हात करतात, आवाज येतो तिथपर्यंत पण मस्त, एकच नंबर आहे वायू. तर
अय यार, हात कर बर, हात वर कर. आयला वाडीत दिसते मग.
हे आलेत कुठून माहिती नाही, ह्या रोड कोण निघून चलत यावं लागते तेव्हा इथं आले, पण कसे आलेत माहीत नाही, पण बघू आपण. तर हे वॉटरफॉल थोडासा छोटा आहे, पाऊस नाही जास्त, पण पाणी तरी येत आहे. पण तिथं पण ते पाणी पडलं ना असं मस्त हवेनी काय होतंय, प्रेशरच्या हवेनी वर पाणी येतं एकदम तोंडावर, एकदम गार मस्त वाटतंय, एकच नंबर थंडगार हवा वगैरे. आणि खाली पण ह्या इथं मंदिर आहे, तर त्या मंदिराला त्या पलीकडे एक रोड आहे, त्या रोडने तिथून डांबरी रोडपासून चलत यावं लागतं. इथं महादेवाचं शिवलिंग आहे जंगलात, तर तिथं बी काय पूजा वगैरेचं काय असेल, महादेवाची शिवलिंग आहे. आणि दुसरं म्हणजे हे वॉटरफॉल, आणि दुसरं शिवलिंग म्हणजे अमृतेश्वर मंदिर इथं, आणि त्याच्यानंतर डायरेक्ट वर मग समाधी, वर काही नाही. तर हेच मच्छिंद्रनाथ नाथांपैकी हेच मच्छिंद्रनाथ इथं आलते, इथं येऊन तपस्याला कुठं गेली हे माहीत नाही, पण हेच दोन शिवलिंग इथं की ते तुम्हाला मी दाखवले. प्राणी लई तिथं, हे ह्यालाच म्हणतात garbaGiri parvat, माहिती ना तू कुठला आहे? अमृतेश्वर मंदिर. आणि ह्या ठिकाणी पुन्हा दुसरा रोड आलेला आहे खाली पाथर्डी तालुक्यातून कानिफनाथाकून, आणि इकडे मच्छिंद्रनाथाला पुन्हा डांबरी रोड जातो, पण शॉर्टकट रोड आहे. चला अमृतेश्वर मंदिर बघून घेऊ. महादेव आपले ते हे भीम थिएटर कुठे गेले काय की आरतीला पोहोच झाली.
तुम्ही घेतली का? धरू का? घ्या दर्शन घ्या आता, चला द्या ना त्यांच्या हातात द्या दर्शन घ्या ना. किती सुंदर दृश्य आहे हे मंदिर अमरेश्वर. आणि इथूनच बघा हे पायरी आहेत, सावली बाय डायरेक्ट इथं machhindranath samadhi मंदिरापर्यंत.
Two, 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 three, two, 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 three, two, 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 three, two, two, two.